अशी सूचना त्यांनी करण्यात आलेली होती. आपल्याला माहिती आहे की जगामधील अनेक देशामध्ये human metapneumovirus H M P V हा विषाणूचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. वास्तविक हा दोन हजार एक साली नेदरलँड या देशात हा आढळला होता. हा एक तीव्र श्वसन संबंधित हा व्हायरस आहे. आपल्याला माहिती असेल की पाच रुग्ण आपल्या देशामध्ये आढळलेले होते, त्यापैकी एक रुग्ण बरा होऊन गेलेला आहे, त्याला डिस्चार्ज झालेला आहे. म्हणजे हा व्हायरस हा धोकादायक नाही हे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून याची फक्त काळजी, ज्यांना सर्दी, खोकला, श्वसनाचे आजार आहेत, पाच ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांना आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांना, त्यांना अनेक आजार आहेत, यांनी आणि थोडी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून यामध्ये आपण आपल्या देशानं यापूर्वी कोविडशी सामना केलेला आहे. आपल्या देशातील नागरिकांची ह्युमिडिटी इतकी चांगली आहे की अशा कोणत्याही रोगाला प्रतिकार करण्याची शक्ती त्यांच्या अंगामध्ये आहे. आणि आपला देश असा आहे की ज्यांनी पहिल्यांदा लस निर्माण करून संपूर्ण जगाला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं कुणी याच्यामध्ये घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, मात्र काही काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आरोग्य विभागाचे मंत्री महोदय आता बोलतील, ज्या ज्या आपण काळजी घेण्यासाठी औषधाचा पुरवठा असेल, नागरिकांना सतर्कता बाळगण्यासाठीचे आव्हान असेल, याबद्दल सार्वजनिक आरोग्य विभाग नियमितपणानं याबद्दलचं पत्रक काढेल. आता वैद्यकीय शिक्षण विभागाच्या संदर्भात आमचे जिथे जिथे शासकीय महाविद्यालय आहे तिथे तिथे फार मोठे हॉस्पिटल्स आहेत की तीन हजार, चार हजार, पाच हजारसुद्धा ओ पी डी अनेक हॉस्पिटलमध्ये होते आणि रुग्णांची फार मोठी गर्दी होते. त्यामध्ये फार मोठी दक्षता घेण्याची आवश्यकता आहे, कारण हा जर संसर्गजन्य असेल तर अनेकांना खोकला, सर्दी असे जे आजार असतील त्यांना थोडंसं विलगीकरण करणं आणि हा इतर नागरिकांच्यामध्ये पसरणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. मला वाटते आजच मी सकाळीच वैद्यकीय शिक्षण विभागाच्या सर्व अधिष्ठातांना व्ही सीद्वारे मी उपस्थित ठेवलेलं होतं. आमचे अतिरिक्त मुख्य सचिव वाघमारे असतील, आयुक्त असतील, यांनी आम्ही आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसाच आढावा सार्वजनिक आरोग्य विभागाने सुद्धा घेतलेला आहे. मी आंबेडकर साहेबांना विनंती करेन की सार्वजनिक आरोग्य विभागानं आता जी कारवाई केलेली आहे त्याबद्दलची माहिती द्यावी.
नमस्कार. गेल्या दोन तीन दिवसांमध्ये विशेषतः आपण सगळेजणच एच एम पी व्ही या व्हायरसच्या बद्दल एच एम पी व्ही या व्हायरसबद्दल आता
घ्या.
हो, गेल्या दोन तीन दिवसांमध्ये आपण सगळेजणच एच एम पी व्ही या व्हायरसमुळं मनातल्या असणाऱ्या शंका आणि त्याचबरोबर सार्वजनिक काळजी या सगळ्याच गोष्टीने थोडीशी आपण सगळेजण थोडेसे धास्तावलेलो आहोत. आज कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्हा सर्वांना सूचित केलं की आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या दोन्ही मंत्र्यांनी याबद्दल सविस्तर अशा पद्धतीची एक प्रेस घ्यावी आणि सगळ्याच मीडियाला सुद्धा याबद्दलची वस्तुस्थिती सांगावी. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केला की कोरोनासारख्या एका अत्यंत अशा अडचणीच्या विषाणूला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं सामोरं जाऊन आपण सगळेजण खूप चांगल्या पद्धतीनं आपली प्रतिकारशक्ती अधिक मजबूत केलेली आहे. त्यामुळे हा विषाणू जो आहे हा विषाणू आपल्यासाठी फारसा महत्व म्हणजे फारसा इतका गंभीर घेण्यासारखा नाही, परंतु तरीही काळजी घेणं, अत्यंत चांगल्या पद्धतीनं पेशंट्सला सुद्धा योग्य पद्धतीच्या ट्रीटमेंट्स देणं यासाठी आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या माध्यमातून केंद्र शासनाचे जे सगळे निर्देश असतील त्या सगळ्या निर्देशाला अनुसरून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. बेंगलोरला एक पेशंट आढळला, बेंगलोरला पेशंट आढळल्यानंतर साहजिकच आपली अस्वस्थता वाढली. तामिळनाडूला पेशंट आढळला, परत आपण अस्वस्थ झालो. मगाशी म्हणजे सकाळपासून आपण सगळेजण नागपूरला झालेलं सुद्धा आयडेंटिफाय झालेल्या पेशंटना सुद्धा आपण थोडे आणखीन अस्वस्थ झालो. पण माझी आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की चीनमध्ये हा व्हायरस आला आणि त्यामुळे आपण सगळेजण अस्वस्थ झालो अशी सुरुवात आपण केली होती. आता बेंगलोरचा पेशंट असेल, नागपूरचा पेशंट असेल किंवा तामिळनाडूचा पेशंट काही चीनला गेलेला नव्हता. याचा अर्थ असा आहे की हा विषाणू पूर्वीपासूनच सगळीकडे जगभरामध्ये अस्तित्वात आहे, परंतु याचा जो काही धोका आहे तो खूप कमी आहे. विशेषतः मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की I C M आरनं ज्यावेळेला भारतामध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत संभाव्य एच एम पी व्हीच्या विषाणूंची आठ हजार बावन्न नमुन्यांच्या चाचण्या केल्या होत्या. या सगळ्या चाचण्यांच्या मध्ये व्ही आर डी एलच्या मध्ये करण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये एकूण एकशे बहात्तर पॉझिटिव्ह अशा पद्धतीच्या चाचण्या निघाल्या होत्या. फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये हे सर्व प्रकरणं सौम्य होती आणि त्याप्रमाणे यांना कुठल्याही पेशंटला ऍडमिट न करता सुद्धा यातला कोरोनासारखे मास्क लावणार काय अशा अनेक प्रश्नांना आपण सगळेजण आम्हाला विचारताय किंवा सगळ्या डॉक्टर्सना विचारताय, तिथल्या तिथल्या प्रशासकीय यंत्रणा विचारताय, परंतु या सगळ्या गोष्टींची आज आवश्यकता नाही. केंद्र शासनाचे जे निर्देश येतील ते निर्देश आणि आपल्या आरोग्य विभागाची आणि वैद्यकीय शिक्षण विभागाची टीम आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने या विषाणूला सामोरं जाण्यासाठी आणि त्या सगळ्याचा एकूण सगळा होणारा जो काय भविष्यकाळामधला धोका आहे तो रोखण्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोय. फक्त माझी मीडियाला विनंती इतकीच आहे, याची वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी सुद्धा लोकांना सांगणं गरजेचं आहे. विशेषतः एक कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळेला कोरोनाच्या पिरियडमध्ये काम करत होतो त्यावेळेला सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटत होतं की कोरोनाच्या भीतीनं फार पेशंटला आपण खूप मोठं गमावलं. असं होऊ नये. आपण सगळ्यांनी सुद्धा या याच्यामध्ये तर भीती नाही आहे, फक्त जिथं प्रतिकारशक्ती कमी असणारा एखादा पेशंट असेल, म्हणजे विशेषतः कॅन्सरचा पेशंट असेल निमोनियाच्या आजारातला एखादा पेशंट असेल तर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला किंवा लहान मुलांच्यासाठी अधिक काळजी घेण्याचा गरजेचं आहे. तर ते घेण्यासाठी आपण सगळ्यांनी योग्य पद्धतीची माहिती प्रसारित करावी आणि ह्या आजारामध्ये असणारी वस्तुस्थिती सांगून आपल्या सर्व नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे काही काम केले जाते त्या कामाला सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आदरणीय मुश्रीफ साहेब येत आहेत. राज्याच्या सार्वजनिक आमच्या सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री सन्माननीय मेघनाताई बोर्डीकर येत आहेत. आमचे सेक्रेटरी, नवीन सचिव आणि सहसचिव सर्वजण इथं उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं, राज्य शासनाच्या वतीनं ही विनंती जी केली गेली ती फक्त या प्रकरणातली वास्तविकता आपणा सर्वांना समजावी यासाठी केलेली आहे. राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं संपूर्ण टीम याबद्दल कार्यरत आहे. योग्य ती एस ओ पी आपण डिक्लेअर करतोय आणि त्याप्रमाणे सर्वच्या सर्व लोक खाली सुद्धा त्याचा अधिक चांगल्या पद्धतीने अंमल करतील. आपल्याकडे सुदैवानं खूप चांगलं स्ट्रक्चर आहे की ज्या स्ट्रक्चरचा उपयोग केल्यानंतर निश्चितपणे प्रत्येक माणसाला योग्य त्या पद्धतीचं आवश्यक असणारं मार्गदर्शन देण्यासाठी खूप चांगली विंग आपल्याकडे जी तयार आहे त्या सगळ्या विंगचा उपयोग आपण करूया आणि या एकूण आजाराचा जो काही अनावश्यक आपण भीती बाळगतोय ती अनावश्यक भीती न बाळगता जे पेशंट्स असतील त्यांना राईटली ट्रीट करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशी मी विनंती आपल्याला करतो.
आज प्रेझेंटेशन केलं आबिटकर साहेब, आबिटकर साहेब आज प्रेझेंटेशन केलं तर त्यामुळे काय हॉस्पिटलना किंवा जे काय यंत्रणा आहे त्यांना काय निर्देश देण्यात आले?
नाही नाही हिंदी काय बोला ना.
हो या बोला थोडं,
आज जे प्रेझेंटेशन केलं त्याच्यामध्ये निर्देश काय देण्यात आले
एक मिनिट
शासकीय
नाही नाही
एक मिनिट सेक्रेटरी बोलते
यंत्रणा?
आबिटकर साहेब, बेसिकली नागपूरच्या संदर्भात दोन प्रश्न आहेत की कालपर्यंत तुमच्या हेल्थ डिपार्टमेंट आणि डिरेक्टरनी सांगितलं होतं आपल्याकडे काहीच परिस्थिती नाही.
ना मग बोलू. हा बोलू ना.
आज सडनली आलं तेव्हा आम्ही नागपूरमध्ये चौकशी केली तेव्हा असं सांगितलं की त्यांना ऑलरेडी तीन तारखेपासून हा आजार होता, ते हॉस्पिटलमध्ये गेले नाही, घरीच त्यांनी ट्रीटमेंट केली म्हणून हे झालं. You may correct the facts, त्यांनी जे सांगितलं ते. तर आम्हाला तेच पाहिजे होतं. बेसिकली अशा पद्धतीने जर होत असेल तर राज्यामध्ये काल जसं डायरेक्टर म्हणाले तसं you are going to step up the surveillance, तर तो सर्वेलन्स चालू केला का आणि आतापर्यंत राज्यातल्या डिस्ट्रिक्टमध्ये काय काय परिस्थिती आहे त्याचं जर आम्हाला मिळालं that will be great.
Sir, माननीय मंत्री महोदया च्या परवानगीने मी निपुण विनायक ते जे प्रश्न उपस्थित झाले आहे याच्याबद्दल थोडासा खुलासा भारत सरकारच्या पातळीवर, राज्य शासनाच्या पातळीवर काय केला जातोय, ज्यांनी ते आपला प्रश्न क्लॅरिफाय होईल. पहिला मुद्दा लक्षात घेण्यासारखा हा आहे की श्वसन संसर्गाची वाढ झाली चीनमध्ये, इथून हे सगळं प्रकरण सुरू झालं आहे. याच्यावरती जे एम जी असते, जॉईंट मॉनिटरिंग ग्रुप केंद्र शासनामध्ये, त्यांनी बैठकीमध्ये ज्याच्यामध्ये सगळे तज्ज्ञ असतात, I C M R, AIIMS Delhi, त्या सगळ्या तज्ज्ञांनी याचं विश्लेषण करून सांगितलं की ही जी वाढ आहे ही अनैसर्गिक नाही, म्हणजे एव्हरी इयर हिवाळ्यामध्ये हे जी वाढ होतो आपल्याला रेस्पिरेटरी इलनेसेसची ती तशीच आहे. हा पहिला मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. दुसरा, जरी हे केसेस झाले ते कशामुळे झालेले असावे? ह्युमन मेटान्यूमो व्हायरसचं नाव तर आता येतोय, पण हे सगळे प्रकरण त्याच्यामुळे आहे असं नाही. इन्फ्लुएन्झाचा व्हायरस आहे, रेस्पिरेटरी सिन्सिशियल व्हायरस नावाचा विषाणू आहे, असे वेगवेगळे विषाणू हिवाळ्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे सिम्पटम्स करतात, ते सगळे याला कारणीभूत आहेत. आणि हे सगळे जे व्हायरसेस विषाणू आहे हे काही आजचे नाही, पूर्ण जगामध्ये भारतासह अनेकानेक वर्षापासून ते आपल्याकडे आहेत. आता आपण या व्हायरसकडे जाऊया. एच एम पी व्ही हा व्हायरस सगळ्यांनाच ज्ञात आहे. मी परत रिपीट करायला इच्छितो, दोन हजार एक पासूनचा तो व्हायरस आहे, वीस वर्षापेक्षा जास्त तो सर्क्युलेशन मध्ये आहे. म्हणजे कुठलाही असं नवीन व्हायरस आला म्हणून भीती असावी असं कुठलाही झालेला नाही आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, एच एम पी व्ही मुळे जे आजार होतो तो सौम्य पद्धतीचा होतो, हे त्यांनी क्लिअर केलेलं आहे. म्हणजे याच्यामुळे आपल्याला गंभीर आजार होत नाही, ओनली ते नॅचरलच आहे. जर कोणी इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड असेल किंवा बाळ असेल, वृद्ध असेल, त्याच्यामध्ये आपण काळजी घेतली पाहिजे. अदरवाईज हा आजार सौम्य असते, त्याच्यामध्ये फक्त सर्दी खोकला, आता इथे पण जसं आपण काही लोकांना खोकला वगैरे असते, it is natural flu like symptoms जो याच्यामुळे होतात. हा आजार हवेतील संसर्गातून पसरतो. सेम ड्रॉपलेट इन्फेक्शन ज्याला आपण म्हणतो, क्लोज पर्सनल टच, कोणाचा रुमाल हात लावलेला आपण परत हात लावला, अशा पद्धतीने तो पसरतो. तीन ते सहा दिवस याचा इन्क्युबेशन पिरियड असते. म्हणजे मला जर तो इन्फेक्शन झाला तर तीन ते सहा दिवसानंतर मला थोडा खोकला आणि हे सुरू होईल. हिवाळ्यापासून म्हणजे आता नोव्हेंबर महिन्यापासून ते मार्च महिन्यापर्यंत ह्याची जास्त म्हणजे like all such seasonal flus जास्त इन्फेक्शनचा रेट असते. माननीय मंत्री महोदयांनी जसं आपल्याला सांगितलं, regularly virus research and diagnostic laboratories आहेत भारतामध्ये बारा आहेत, आपल्या महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये एन I V त्याच्यातली एक आहे. या सगळ्या लॅबोरेटरीजमध्ये कुठले श्वसनचे आजार झाले तर नियमित त्याची चेकिंग होते की ते कुठले, they check against all viruses की हा इन्फ्लुएन्झा होता का, अमुक होता का तमुक. तर त्यामध्ये मागील एका वर्षामध्ये आठ हजार पैकी एकशे बहात्तर केसेसमध्ये तो एच एम पी व्ही सापडला. याचा अर्थ काय आहे की हे आता अलीकडे केसेस वाढले म्हणून नवीन काय आपल्याला सापडतो हे महत्वाचाच नाही. मागील एका वर्षामध्ये ते पण विशेषतः फेब्रुवारी वगैरे महिन्यामध्ये जास्त मागे पण सापडला, असे केसेस रेग्युलरली दिसतात.
याच्यावरती फक्त सपोर्टिव्ह आपण जे ट्रीटमेंट कुठल्याही फ्लू मध्ये करतो, हायड्रेशन ठेवायची असते, ताप आला तर तापाची गोळी, अँटीबायोटिक्स वगैरे सेल्फ मेडिकेशन लोकांनी घेऊ नये की काही झाला तर अँटीबायोटिक्स वगैरे घ्यावे आणि कुठलाही स्पेसिफिक अँटीव्हायरल याच्यासाठी नाही आहे. आपण याच्या तयारीसाठी महत्वाचा आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जी गोष्ट गेली पाहिजे ती अशी की या घडीला काळजीचे कुठलेही कारण नाही. हे फार महत्वाचं आहे, लोकांपर्यंत पोहोच करणं, लोकांना आश्वस्त करणं फार महत्वाचं आहे. लोकांनी स्वच्छतेचे मूलभूत नियम तर पाळणे कधी पण चांगलं आहे. म्हणजे कोणी कोणाला शिका येत असतील तर त्यांनी रुमाल वापरावा किंवा हॉस्पिटल्समध्ये जे असे पेशंटशी डील करतात त्यांनी ज्या काळज्या घ्याव्यात ते तर आपण केलाच पाहिजे.
चेअर घ्या,
आता गव्हर्नमेंट ऑफ इंडिया लेवलवरती जॉईंट मॉनिटरिंग ग्रुपची मीटिंग झालेली आहे.
चेअर चेअर
ते प्रेस रिलीजेस काढतायत नियमित, आपल्याला पण त्याची माहिती आहे, राज्य शासनाकडनं पण ही त्याची पहिली प्रेस मीटिंग आहे.
चेअर चेअर
त्याच्यानंतर रेग्युलर अपडेट्स प्रेसला याच्याबाबत दिले जातील. सहा तारखेला केंद्र शासनाबरोबर काल एक मीटिंग झाली. राज्यातले सर्व अधिकारी, सर्व रिजनल डेप्युटी डायरेक्टर्स त्या मीटिंगला उपस्थित होते.
हे राज्यमंत्री, हे सचिव,
हे सचिव आहे,
तर त्या मीटिंगमध्ये
हे मुख्य सचिव.
ते
याच्यावर चर्चा
मी
अतिरिक्त मुख्य सचिव आहे,
झालेली आहे.
घेतो इकडे, इकडे घेतो ना, घेतो ना.
त्याला जागा द्या ना.
चेअर घ्या ना बाबा,
याच्यामध्ये एक
चलो.
याच्यामध्ये माइल्ड केसेस आहे तर आपण आता वेट करतोय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या या बाबतीत काय पुढील निर्देश येतील. तर ते निर्देश आल्यानंतर याच्यामध्ये काय केला पाहिजे, कुठे सॅम्पल पाठवला पाहिजे, जर तसा आला गंभीर आजारामध्ये ते फक्त करण्याची गरज आहे.
इकडे घ्या.
एक महत्वाची बाब याच्यात ही आहे की only if there is a severe case तर आपण व्हीडीआरएल ला पाठवायचे. पॉझिटिव्ह निघाल्यानंतर एनआयव्ही मध्ये त्याची जेनेटिक सिक्वेन्सिंगची पण सोय आहे आणि ती आपण तशी काही अपेक्षा करत नाही आहे, पण फक्त काळजी म्हणून ती सगळी आपली व्यवस्था जागेवरती आहे यासाठी ते सांगण्यात येते.
होय होय, ते त्यांना बी कळायला पाहिजे मूर्ख आहेत
आज ते माननीय मंत्रिमंडळमध्ये पण याच्यावरती सविस्तर चर्चा झालेली आहे आणि पूर्ण आरोग्य विभाग, मेडिकल एज्युकेशन विभाग यासाठी तयारीने आहोत. आमचे सगळे फील्ड ऑफिसर्स पर्यंत ही माहिती झालेली आहे. So regarding your question, if there are any positive mild cases of H M H M P V, there is nothing to be done as of now. Only if Government of India tells us कि कुछ सीवियर केस है तो उस सीवियर केस में आपको क्या करना चाहिए, कहाँ भेजना चाहिए, then हमारी मशीनरी एक्टिवेटेड है, we will start acting upon it. Otherwise normal सर्दी खोकला झाला की आपण त्याच्यावरती एकदम कॉशियस व्हायचं आहे, याचे कुठलेही कारण नाही. धन्यवाद.
But sir, sir, that Nagpur thing, have you already sent
Sir, sir, Hindi में बता दीजिए कि महाराष्ट्र सरकार की क्या तैयारी है?
नाही, हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये आबिटकर साहेब, आबिटकर साहेब, हॉस्पिटल
हा, जरा एक मिनिट, एक एक पहिला मराठीमध्ये होऊ दे, मग बोलतो.
आबिटकर साहेब, शासकीय यंत्रणेनं आता तुम्ही आढावा बैठक घेतली, सर्व काय झालं, प्रेझेंटेशन झालं, पण ज्या पद्धतीने समजा लहान मुलं, तुम्ही सांगितलं झिरो ते पाच वर्ष किंवा सिक्स्टी फायच्या अबोव, अशा लोकांना जर समजा असा त्रास झाला तर ती एकंदरीत हॉस्पिटलमध्ये जशी कोरोना काळात जी व्यवस्था केली गेली होती तशा पद्धतीने काही व्यवस्थेचे निर्देश देणार आहे का सरकार?
पाहतो
आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं गाईडलाईन्स आल्याच्या शिवाय सध्याला आपण आपले तयारीनी आहोत, पण there are no reasons to be alarmed at this stage. Corona आणि याच्यामध्ये फरक आहे. कोरोनाचा व्हायरस कसा आहे, ते म्युटेट व्हायचा. हा जो व्हायरस आहे, एका तज्ञ स्रोतातून कळला की मागील चोवीस वर्षात हा व्हायरस कधी पण म्युटेट झालेला नाही आहे. याच्यामुळे फक्त सौम्य आजार होतो. त्यामुळे आपण त्याला कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती असं भ्यायचं काही कारण या घडीला नाही आहे. आम्ही केंद्र शासनाच्या जे एक्सपर्ट्स चे निर्देश आहेत त्यांची वाट बघतोय, त्यांच्या संपर्कात आहोत. ते जसे गाईडलाईन्स देतील त्याप्रमाणे आपण पुढील कारवाई करणार आहोत. मात्र अलर्टवरती आपण पूर्ण यंत्रणेला ठेवलेला आहे.
Has the government has the government formed the task force?
तुम्हाला बोलायचं आहे.
हे बघा, एकच आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कोणत्याही परिस्थितीत काळजी करण्याची गरज नाही.
Yeah.
हे प्रसार माध्यमाद्वारे लोकांना गेलं पाहिजे.
बस.
आणि आता आपण लक्षात असेल की आता पाच पेशंटपैकी आता नागपूरचा एक तुम्ही म्हणताय तो एक पेशंट बरा होऊन गेला, म्हणजे आता याच्यामध्ये भीती बाळगण्याची गरज नाही. आम्ही सगळ्या हॉस्पिटलना औषधं आणि योग्य खबरदारी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि मला वाटतंय तुम्ही सुद्धा सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. महाराष्ट्र आता यासाठी थांबणार नाही.
Mushrif sir, has the government formed the task force for this? Vinayak sir, has the government formed the task force on the lines of Corona? We were told it has been.
See, the, the highest body of the government, which is the cabinet, has taken cognizance of this. The matter was apprised to all the honorable ministers today because of the importance of this issue, so that people should know. All the entire uh, cabinet मंत्रिमंडळाने याची माहिती दिली आहे. At the department level, as honorable ministers have told, we are all ready. We have taken meetings. We are also in touch with the international organizations like UNICEF, et cetera. So we are all on board.
Vinayak sir, पेशंटचा treatment protocol ठरवलं गेलं आहे का? कारण कोरोनाच्या सुरुवातीच्या काळात अननोन व्हायरस असल्यामुळे ट्रायल अँड एरर.
कुठल्याही गाईडलाईन्स अजून केंद्राची करोनाच्या वेळेस केंद्र शासनाकडनं एक्सपर्ट्सनी पाहून गाईडलाईन्स निर्गमित करायच्या, त्या गाईडलाईन्सच्या आधारावर राज्य शासनाने पुढील कारवाई करायची. सहा तारखेला केंद्रीय सचिव D G I C M R यांनी बैठक घेतल्यानंतर हे सांगितलं की अजून आपण कुठल्याही गाईडलाईन्स इश्यू करत नाही, कारण सौम्य आजार आहे, फक्त स्वच्छता पाळावी आणि लोकांनी आश्वस्त राहावा, कुठल्याही याच्या अफवा किंवा रॉंग इन्फॉर्मेशनमुळे घाबरून जाऊ नये, एवढंच करायचंय.
विनायक
वन्स they tell us की काही गाईडलाईन्स आहे तर त्याप्रमाणे एसओपी, प्रोटोकॉल्स इत्यादी करण्यात येईल.
विनायक सर, मागच्या वेळेस जसं कोरोनाच्या वेळेस केंद्र सरकारच्या सर्व गोष्टी आधारावरती आपण अवलंबून होतो आणि त्याच्यानंतर मग दोन्ही विभागा मिळून एक कमिटी बनवली गेलेली होती राज्यस्तरावरती या आजार किंवा कोरोनावरती लक्ष ठेवून किंवा त्याच्या विविध संशोधनाबाबत किंवा काय आपण एसओपी दिल्या पाहिजे त्या बाबतीत. यावेळेसही तुम्ही लवकर ते कमिटी नेमणार आहे, त्याची आवश्यकता आहे की केंद्र सरकारच्या गाईडलाईननुसारच तुम्ही पुढे जाणार आहात?
ऑलरेडी ऑलरेडी सांगितलं.
नाही, तो तोच प्रश्न आहे. I think we are jumping the gun. अजून आपण तिथे पोहोचलो नाही. सौम्य आजार आहे, आम्हाला सर्दी खोकला होतो, खूप विषाणूमुळे होतो, याच्यामुळे पण होतोय. चीनमध्ये झाला म्हणून थोडासा काळजी त्यामुळे हे सगळं उद्भवलं आहे, पण ती वाढ ही नैसर्गिक नसल्याचे कळल्यामुळे या स्टेजला आपण जॉईंट कमिटीज करू की हे करू याचा प्रश्न सध्याला येत नाही.
पण सर, कोरोनाच्या वेळेस पण असाच प्रश्न झालेला होता जेव्हा फेब्रुवारी महिन्यामध्ये या संदर्भात सरकारने स्पष्टीकरण दिलं होतं की सध्या घाबरण्याची गरज नाही आणि मार्चमध्ये
विनायक
हां हां.
नहीं, हिंदी में भी एक बार बात आप सब कह रहे हैं तो उसको एक बार रिपीट कर देते हैं. इसका बैकग्राउंड ये था कि सबसे पहले सोशल मीडिया या कई जगह आया कि चाइना में एक नया वायरस आया है जिसकी वजह से बहुत पेशेंट्स हैं, सब लोग मास्क का यूज कर रहे हैं. उस पार्श्वभूमि पे Government of India, Government of Maharashtra दोनों ने भी दखल लिया. एक्सपर्ट्स ने जब इसको एनालाइज किया तो ये पाया कि चाइना में भी ये जो केसेस हैं इनको फ्लू लाइक सिम्टम्स बोलते हैं. ये केसेस में कुछ भी there is no unnatural rise, मतलब हर साल सर्दी में जिस तरह ये केसेस होते हैं उसी तरह के केसेस हैं. दूसरा, ये केसेस जो नया वायरस आ गया एच एम पी वी उसकी वजह से है ऐसा भी नहीं है. जो वायरसेस इस तरह की बीमारियां करते हैं उसमें इन्फ्लुएंजा है, रेस्पिरेटरी सिंसिशियल वायरस है, एच एम पी वी है, यही सब वायरसेस की वजह से है. सालों से ये वायरसेस पूरी दुनिया में और इंडिया इंडिया में है, कोई नया वायरस नहीं है. ये जो वायरस की बात हो रही है एच एम पी वी, ये दो हज़ार एक से हमारे यहाँ पे है। इसकी वजह से सीवियर इलनेस नहीं होती, इसकी वजह से माइल्ड इलनेस होती है। फिर भी किसी की भी इम्यूनिटी कम होगी तो वो इन्फेक्शन को ज्यादा प्रोन होगा, इसलिए छोटे बच्चे या वृद्ध है या जिसको इम्यूनो कॉम्प्रोमाइज्ड है उसमें और ज्यादा काळजी लेने की सिर्फ जरूरत है। आ, केसेस पहले से रहे हैं, ट्रीटमेंट सिर्फ सपोर्टिव दिया जाता है। बेसिक हाइजीन मेजर्स, जैसे किसी को जुकाम है तो वो टिश्यू पेपर का वापर करे, आ, हाथ धोए, इस तरह की प्रिकॉशंस सब लोग लें। That is the only indication at this stage. इस स्टेज पे लोगों ने आश्वस्त होना जरूरी है, इसमें नहीं जाना कि ये कोई नई चीज आ गई है जो कोरोना जैसी हमें फिर से अफेक्ट कर सकती है, या उसके बारे में बिल्कुल भी कंसर्न की भी घड़ी नहीं है। पैनिक तो दूर की बात है, इस समय त्याचा कंसर्नची पण गरज नाही है या घडीला, उसकी भी आ, बिल्कुल जरूरत नहीं है। जो जॉइंट मॉनिटरिंग ग्रुप है गवर्नमेंट ऑफ इंडिया लेवल पे, वो रेगुलरली इस पे बैठेंगे, रेगुलरली उसके बारे में कुछ इंस्ट्रक्शन स्टेट गवर्नमेंट को आती हैं, तो उस हिसाब से जो भी इसके बियॉन्ड कार्रवाई करनी चाहिए वो हम लोगों द्वारा की जाएगी। अभी के लिए field officers up to regions directors सभी को ये सूचना दे दी गई।
सर, महाराष्ट्र में इस वक्त कितने लैब्स हैं जहां पर इसकी टेस्टिंग हो रही है? क्या केवल पुणे में ही टेस्टिंग हो रही है या बाकी के अन्य सरकारी लैब्स में भी टेस्टिंग हो रही है?
उसमें देखिए जो प्रोटोकॉल निकाला जाता है ना कि किस तरह के पेशेंट का तपासनी की जाए, there are indicators, तो वो गाइडलाइंस अभी नहीं आई हैं। लैब्स के बारे में जो आपने पूछा है वो एन आई वी पुणे जो है वो lab, in fact I think that is the only lab जिसमें इस वायरस का जेनेटिक सीक्वेंसिंग और उसको आइसोलेट करने की भी क्षमता है। तो ये रादर हमारे पास एक टर्शरी लेवल की फैसिलिटी है। बारह लैब्स आई सी एम आर ने बोला है जो पूरे इंडिया में है। वो लोग ये अभी कोशिश कुछ कर रहे हैं कि हर स्टेट में कम से कम एक ऐसी लैब हो। वहां पे टेस्ट करने का फायदा सिर्फ इतना है कि अगर कोई सीवियर केसेस इस तरह के सर्दी जुकाम के होते हैं और वो हमें गाइडलाइन देते हैं कि इस इस केस में आप सैंपल भेजिए, तो उन लैब में पहले भेजा जाएगा, वो जो भी सूचना देंगे उसके अनुसार। फिर उस लैब में अगर पॉजिटिव निकला, नेगेटिव निकला तो कुछ नहीं करना है, अगर पॉजिटिव निकला तो वो सैंपल्स फिर उन लैब से भी एन आई वी पुणे में भेजे जाएंगे। एन आई वी पुणे के पास क्योंकि ये फैसिलिटी है कि वो उसका, जैसे मैंने बताया, जेनेटिक सीक्वेंसिंग और आइसोलेशन भी करके only as a precautionary mode फिर से ये चेक करते रहना चाहते हैं कि this is the same virus. जैसा मैंने बताया इस वायरस में म्यूटेशंस नोन नहीं है।
सर, अभी तक महाराष्ट्र में कितने केसेस हैं, नहीं है, कि है तो कितने केसेस हैं और क्या पूरा डिटेल इसका सर?
हम लोगों ने सर्वेलेंस करने का सूचना दिया है कि फील्ड ऑफिसर्स इसको सडन एक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन सारी म्हणून हम, हम बोलते हैं कि ऐसे जब केसेस हैं उनके सैंपल्स वी डी आर एल को भेजे जाएंगे, कैसे भेजे जाएंगे वो ये हम लोग उसके बारे में केंद्र शासन की सूचनाओं की वेट कर रहे हैं. वो लोग आज कल में, कल उन्होंने बताया कि हमें इंफॉर्मेशन देंगे कहाँ लैब्स हैं, कैसे भेजना चाहिए.
No, no, sir, I am asking, is there any case of H M P V in Maharashtra?
No, what I told you was in the last one year, as Honorable Minister said, close to uh, eight thousand fifty-two samples which are routinely tested in all these laboratories. Out of those eight thousand fifty-two, this is since February twenty twenty-four.
Okay.
Since that time, one seventy-two were positive. So eight nine percent of these respiratory illnesses can be H P M V. So that is why we are stressing that it is not that something suddenly new has come and how many cases are there, uh, we should be alarmed about. It's a normal virus which can give you uh, upper respiratory tract infection.
Sir, आप कह रहे हैं कि ये नॉर्मल वायरस है, तो इतनी सारी तैयारियां, इतनी सारी अलर्टनेस क्यों हो रही है sir?
It is always good to be prepared.
Sir, ये spread spread कैसे हो रहा है sir?
Vinayak और एक about this Nagpur case, Vinayak sir, about the Nagpur case, you know, just asked the two patients all already been, you know, said they are stable.
sir, ये कैसे स्प्रेड हो रहा है?
But have you sent those samples basically to Pune, uh, uh, you know, uh, lab, and what are the reports?
Hindi में।
Those नहीं, वो लैब्स में मैं तीन चार बार जैसे अभी निवेदन किया, गवर्नमेंट ऑफ इंडिया हमें कौन सी लैब्स हैं, किस तरह के पेशेंट्स का भेजा जाना चाहिए, वो पूरी हमें डायरेक्शंस देने वाली हैं. और ये उपयुक्त होगा कि उसके बाद ही, see we can not flood the system unnecessarily also. किसी को माइल्ड इन्फेक्शन है और हम उसका सैंपल भेजना चाहिए, नहीं भेजना चाहिए, किस तरह के पेशेंट का भेजना चाहिए, कहाँ भेजना चाहिए, ये बातों की क्लैरिटी और यूनिफॉर्मिटी होना बहुत जरूरी रहता है किसी भी इन्फेक्शियस डिजीज में.
ओव्हरऑल एक कोई सिरियस नाही आहे, तो तुम्ही सगळ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. लोकांना अस्वस्थ करावं.
पण ह्या पॅनिक.